दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार सोळा रोजी फौजदार विश्वास भांबड हे कर्तव्यावर असताना ऑडी गाडी अडवल्याचा आणि दंड केल्याच्या कारणावरून झोंबाझोंबी करून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याच्या गुन्ह्यातून सोलापूर येथील सत्र न्यायालयानं माजी नगरसेवक नागेश लक्ष्मण ताकमोगे, राहणार सोलापूर, यांची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे आरोपीला शिक्षा करण्याचा युक्तिवाद करण्यात आला, तर आरोपीतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला की गर्दीचं ठिकाण असून सुद्धा स्वतंत्र साक्षीदार नाही, साक्षीदारांच्या साक्षीमध्ये प्रचंड विसंगती आहेत, या प्रकरणामध्ये सीसीटीव्ही फुटेज जमा केलं नाही, या प्रकरणात आरोपीवर ठेवलेला आरोप सिद्ध होत नाही असा युक्तिवाद करण्यात आला. या प्रकरणातील साक्षीदारांच्या साक्षीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध होत नसल्यानं सत्र न्यायालयानं आरोपीची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणी आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate P B Londhe Patil, advocate Abhishek Gund, advocate Prasad Agnihotri, advocate Aditya Adone यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.